अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणासंदर्भात बातमी आहे. आरोपींना आज शिक्षा जाहीर होणार आहे. पनवेल सत्र न्यायालयामध्ये शिक्षा सुनावली जाणार. आरोपींना कोणती शिक्षा होणार हे पाहावं लागेल. न्यायालयामध्ये सुमारे सात वर्ष हा खटला सुरू होता. अभय कुरुंदकर, कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर हे यामध्ये दोषी आहेत. राजू पाटील यांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडामधील आरोपी निश्चित झाल्यानंतर आज पनवेल सत्र न्यायालयामध्ये या आरोपींना शिक्षा जाहीर होणार आहे. विशेष म्हणजे अकरा एप्रिल दोन हजार सोळा मध्ये घडलेल्या या हत्याकांडातील आरोपींना अकरा एप्रिल रोजीच शिक्षा सुनावण्यात येणार आहे. अलिबाग आणि पनवेल सत्र न्यायालयामध्ये सुमारे सात वर्षे या हत्याकांडाचा खटला सुरू होता. ठोस पुराव्याच्या आधारावर न्यायालयाने अभय कुरुंदकर तसेच कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना शिक्षा सुनावली आहे. अश्विनी बिद्रे पोलीस दलामध्ये दोन हजार पाच साली रुजू झाल्या होत्या. हे प्रकरण आपण पाहतोय. सांगलीमध्ये पोस्टिंग असताना तिची अभय कुरुंदकरशी ओळख झाली. दोघांमध्ये अनैतिक संबंध आले. कुरुंदकरने अश्विनीसोबत लग्नाचं वचन दिलं. कुरुंदकरमुळे अश्विनीने पतीसोबतचे संबंध तोडले. कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचंच नव्हतं. अश्विनीने लग्नाचा तगादा लावल्यामुळे दोघांमध्ये रोज भांडणं व्हायची. कुरुंदकरने अश्विनीच्या हत्येचा डाव रचला. महेश फळणीकरला सोबत घेऊन अश्विनीला संपवलं. अश्विनीचे तुकडे करून वसई भाईंदरच्या खाडीत फेकले. चार ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी याचिका दाखल केली. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, आपण पाहतोय अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणामधला हा सगळ्यात मोठा आजचा दिवस आहे, कारण आरोपींना आज शिक्षा सुनावली जाणार आहे. साधारणतः कधी ही शिक्षा सुनावली जाईल?
नक्कीच जान्हवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांच्या हत्येप्रकरणी आज जी आहे ती शिक्षा सुनावणी होणार आहे. दुपारी तीन वाजता पनवेल न्यायालयामध्ये जी आहे ती ही शिक्षा सुनावण्यात येणार आहे. अभय कुरुंदकर आहेत, त्याचबरोबर महेश आहे आणि भावेश भाविन आहे, या तिघांनाही आज जे आहे पनवेल सत्र न्यायालयामध्ये शिक्षा सुनावण्यात येणार आहे. दुपारी तीनच्या दरम्यान ही सुनावणी होणार आहे. एकंदरच अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी अश्विनी बिद्रे यांची हत्या करण्यात आली होती आणि आज अकरा एप्रिल रोजीच दुपारी तीन वाजता जी आहे या आरोपींना शिक्षा सुनावण्यात येणार आहे. अलिबाग आणि पनवेल न्यायालयामध्ये जे आहे गेल्या सात वर्षापासून हा खटला सुरू होता आणि आज जे आहे ह्या खटल्याची सुनावणी, जी शिक्षा जी आहे ती सुनावण्यात येणार आहे. दुपारी तीनच्या दरम्यान ही सुनावणी होणार असून एकंदरच सर्-, सर्वांचं लक्ष जे आहे ते या खटल्याकडे लागलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. जान्हवी,
अगदीच अगदीच. मात्र आपण पाहिलं एक यामध्ये आरोपी होता राजू पाटील, त्याच्याबाबत काही पुरावे मिळाले नाहीत, त्यामुळे त्याला त्याची सुटका करण्यात आली आहे. आणखी काही याची नावं या प्रकरणामध्ये समोर येण्याची शक्यता आहे का?
अ, नक्कीच जान्हवी, गेल्या आठवड्यामध्ये जे आहे राजू पाटील जी राजू पाटील जे आहेत त्यांची जी आहे पुराव्याअभावी जी आहे निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. या संदर्भात अधिकची अधिकचा तपास जो आहे तो संगीता अल्फान्सो शिंदे जे आहेत त्यांनी केला होता आणि आता जे आहे या खटला पूर्ण होऊन जे आहे त्याची सुनावणी जी आहे शेवटची सुनावणी ही दुपारी तीन वाजता जी होणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद कविता दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.